सर्व ताई दादा नमस्कार. मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा आणि अहिल्यानगर. मणक्याचे त्रास आणि सांध्याचे त्रास या संदर्भात उपचार करताना मला रुग्णांमध्ये काही गोष्टी प्रामुख्याने आढळून आल्या. त्या म्हणजे जसं की मणके हे आपल्या शरीरातील एक भक्कम आधार असतात. तसंच आपल्या जीवनामध्ये पती पत्नी असो, आईवडील त्यांच्यासाठी मुलं असोत किंवा मुलांसाठी आईवडील असोत, मित्रमैत्रिणी असोत किंवा समाज असो, हे आपल्या सर्वांचे एक भक्कम आधार असतात. परंतु नात्यामध्ये कुठं आघात झाला तर नक्कीच त्याचा खोल मनावरती परिणाम होतो. म्हणून एक समचिकित्सक म्हणून आणि किंवा एक होमिओपॅथिक डॉक्टर म्हणून आम्ही या रुग्णाची मनस्थिती पूर्णपणे जाणून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. कित्येक वेळी रुग्ण बोलतो, डॉक्टर साहेब मुलगा गेला आणि जीवनाचा आधारच गेला, किंवा पती बोलतो पत्नी संकटामध्ये माझ्याबरोबर खंबीरपणे उभी राहायची, किंवा पती बोलतो पत्नी उभी राहायची, किंवा पत्नी बोलते पती हा जीवनामध्ये एक संकटामध्ये खंबीरपणे उभा राहायचा. तर कुठेतरी आधार गेल्याची जी भावना असते रुग्णामध्ये, तीही उपचार करताना लक्षात घेणं खूप गरजेचं असतं. कारण ज्यावेळी खूप चांगल्या पद्धतीने निवडलेलं औषध जे असतं, मणक्यावरती काम करणं, नसेवरती काम करणं, हे काम करताना दिसत नाही, परिणामकारक ठरताना दिसत नाही. तर अशा वेळी रुग्णाची या आजारामध्ये असलेली मनस्थिती जाणून घेणं खूप गरजेचं असतं. आणि मनस्थितीवरून जर औषध निवडलं तर मग मणका पिचलेला असो, परंतु फक्त पिचलेला मणकाच न बघता तर खचलेला रुग्ण बघणं हे एक होमिओपॅथिक डॉक्टर म्हणून मी खूप महत्त्वाचं समजतो. आणि हे लक्षात जर घेतलं तर नक्कीच तो रुग्ण या मणक्याच्या त्रासातून पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि त्याची शस्त्रक्रियाही टळू शकते. धन्यवाद.